ए मावशी, ते तू आहे काका.
मी काय म्हणतेय, पोरी बरोबर जाऊ का?
ए मावशी, मग मनगट निघलं.
हो
मनगट निघलं.
मग तू तुया तुयाच कामापुरतं बोलत जाय, जास्त म्हाताऱ्या माणसा पुढे सर सर नको करा तू जरा सुनासारख्याच राहा जरा.
मावशी आहेस तशी.
आवाज ना का मग वयना घ्या ना सल्ला पटकन. एडी काय एडी घुमाव राहिली
पडशील नाली तर मन जाय.
ते तुझ्याकडे झाले.
वा दे रे मावशी लाईना.
राम राम वाले.
काय ग मावशी? काय ग? ए मावशी, एवढ्या जवळ गेली, तुमचा सत्यनारायण झाला का?
का ग? ए मावशी, आणि भाड्याला पैसे लवकर चल.
मी या बाया बागाच्या पौराली हा जरा काही थांबा. हा तुम्ही नेमकं बसा.
काहून ग?
हा
का ग ते असे असे कोण बसले?
हो तुमच्या काकांना पहा मला भाड्याला पैसे दिले, तुला काय देऊ
हा दिले किती दिले का?
काय म्हणे का आमचे काका?
जाय म्हणे, पण संध्याकाळी वापस ये म्हणे.
हा.
कशाला?
पोराला चारा पाणी,
हय
हा चहा पाणी चहा पाणी.
असं का मावशी, घेतली सल्ला, चालायचं बाजारला.
हा चला लवकर. हा घेतली, चलाच.
हाय
बाजार मोठा,
लवकर गाठा,
बाजार मोठा,
ओ लवकर गाठा,
मथुरीच्या आटा चला निघा निघा.
निघा निघा गा.
बाजार मोठा लवकर गाठाय, मथुरीच्या वाटा चला निघा निघा ग,
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या आकाशाला निघा निघा.
निघा निघा ग.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या वाटा चला निघा निघा.
बारानी सोळा गवळ्याच्या नारी, जात वत्या बाई मथुरा बाजारी.
जाता होते बाई मथुरा बाजारी, जाता होते बाई मथुरा बाजारी.
बारानी सोळा गवळ्याच्या नारी, जात वत्या बाई मथुरा बाजारी.
जाता होते बाई मथुरा बाजारी, जाता होते बाई मथुरा बाजारी.
वाटेत सिरी आरी वड्या पदराला,
मथुरीच्या वाटतला निघा निघावा.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या वाटातला निघा निघा ग.
मथुरीच्या हातातला सय्या निघा निघावा. हा बाका हा बाजार मोठा लवकर घाटा मथुरीचा वाटा.
निघा निघा ग.
बाजार मोठा लवकर घाटा मथुरीच्या हाताला निघा निघाव.
चला ग.
चला बाई घ्या लोणी.
घ्या लोणी.
आहा लोण्यावाली.
कोणी घ्या बाई दूध.
काय कराय, या गव्हाणीला अडवायला पाहिजे.
या आपला माल थंड थंड.
ए ए मावशी, अगं थांब.
काळ्या को काळ्या कोंबडीचं ढवळं अंड.
घ्या बाई दही.
ए पोरी,
या आपला माल होंगा होंगा.
अगं थांब म्हटलं तुला.
शंभर रुपये पावशेर झिंगा.
हे असे ऐकणार नाही.
घ्या भाऊ दही.
घ्या इलायची.
या नायाची कैची.
अरे दादा
आटपले काय? बापरे, लय ताट झाले गं. नीट जरा, नीट जरा, पुढे जाई गादीवर.
गादीवर जायचे चप्पल खायला.
मागवड
मांग वाढ जरा सर. उचला. ती गेला जा पुढे काय ती. अरे
बोकड्या खाणारी ती.
बस उद्या खाली.
बोल बोलते त्याला.
आणि ती ढेबरी झाली सारखी करा सारखी.
बापरे, अवघड झाले इथं.
एक काम करा, मावशीला काही खाय प्यायचा विचारा शेवट शेवट.
ए मावशीचा वास सुटला, अगरबत्त्या लाव.
अगरबत्त्या लावा दोन.
काय ग, खरंच गेली काही?
हा मावशी खरंच गे हा
काय बरं आवाज बिवाज येतो काय?
कुरखार काहीतरी चालू
आता चांगली बोलत
वती ना मावशी. अरे सोडून गेली का मावशी?
आमच्या काकाला सोडून
आहे.
अगं मावशी उठ ना ग मावशी.
ए मावशी,
ऐ लय आरडू नका. ते अगरबत्त्या लावा, मावशीचा वास सुटला. पावडर गिवडर आणा एखादं पाऊस.
अरे अरे अरे, अगं तिला काही खायला प्यायला पहा नाही चिरून.
मावशी डोक्यावर चहा टाकून पहा गरम गरम.
ए मावशी, पान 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 पान
हा हा ठीक आहे.
हा नाकात नाकात गोळे घाला कापसाचे, तोंडात पान द्या.
ना अगरबत्ती
पान नाही चावल पटकन.
जिभेवर कापूर द्या.
हा बस राहू दे.
ए मावशी,
ए मावशी काय प्यायचं विचारा.
मावशी तू का दूध पिती?
किती का मावशी?
नाही म्हणती ग, नाही म्हणती ना.
बापरे,
तू का गुलाम बांबू
खाती का?
जामून आहे का? तू का गुलाब जामुन खाती का मावशी?
नाही म्हणती ग, नाही म्हणती ना.
नाही म्हणती.
मावशी तू का फिक्या वरणाची तरी पिती का मावशी?
ठीक तेव्हा तरी राहते का?
नाही.
तू का या खोपडीच्या पापड्या खाती का मावशी?
नाही म्हणती ग, नाही म्हणती.
मावशी तू का चहा पिती का मावशी?
नाही म्हणती का, जाऊ दे बाजूला.
मावशी माव- खरं मावशी तू का बोकड्याचं मटण खाती का मावशी?
ऐ तिला खरं खरं टीचर खरं. हा हा आण म्हणती. ती चांगला आवडते तिला.
ए मावशी, माव- मावशी तू का घोटभर दारू पिती का?
ए दुसरा विचारा, आंबट चिंबट विचारा. भीती का मावशी?
कुठे भेटते?
तिकडे बाहेर भेटते बायाकडे.
का ग?
बावळट मेली तू तू.
ते खाती का नाही म्हणती, ते खाती का नाही म्हणती, गावरान दारू भेटती पेती का तर कुठे भेटती? कुठे गेलती का?
हा.